फडणवीसांची ठाकरेंना ऑफर,
आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. 29, तुम्हाला इकडे याचा स्कोप विचार करता येईल. म्हणजे
शिंदेंना शह देण्यासाठी फडणवीसांची खेळी, ठाकरे फडणवीसांची ऑफर स्वीकारणार? राज्याच्या राजकारणात कोण मित्र पक्षात असेल आणि कोण विरोधी पक्षात हे सध्या तरी सांगता येत नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आधीचे मित्र आणि आत्ताचे अत्यंत कडवे विरोधक असलेल्या उद्धव ठाकरेंना थेट सभागृहातच आपल्यासोबत येण्याची खुली ऑफरच दिली आहे.
आता उद्धवजी 29 पर्यंत तर काही स्कोप नाही. पण ऐका, 29 पर्यंत आम्हाला तिकडे याचा स्कोप उरला नाही. 29 तुम्हाला इकडे याचा स्कोप आता विचार करता येईल. म्हणजे
29 पर्यंत आम्ही विरोधी बाकावर जाणं शक्य नाही, पण तुम्हाला इथे येण्याचा स्कोप आहे.
ठीक आहे, मग काय
नाही आहे का? ऑफर दिली आहे, तुम्ही स्वीकारता का ती ऑफर?
त्यांना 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 माहिती नाही, तो नुसता बाकाचं नाही, प्रसंग बडा बाका आहे <laughs> म्हणा. तर या गोष्टी थोड्या खेळीमेळीने झाल्यात आणि त्या खेळीमेळीनेच घ्यायला पाहिजे.
महायुतीत भाजप आणि शिंदे सेनेत कुरघोडीच्या राजकारणामुळे अस्वस्थता असल्याची चर्चा आहे. त्यामुळे भाजपनं पुन्हा आपला मोर्चा जुना मित्र आणि शिंदेंचा कडवा शत्रू असलेल्या ठाकरे सेनेकडे वळवलाय की काय अशी चर्चाही सुरू झाली आहे. कारण त्याआधीच विधान परिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या निरोप समारंभाआधीच फडणवीस आणि ठाकरे समोरासमोर आले. खरं तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर अधिवेशनात ठाकरे आणि फडणवीसांच्या भेटीगाठींचा सिलसिला सुरू झालाय. ही दृश्य पहा. महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात फडणवीसांची भेट घेत त्यांचा सत्कार केला. एवढंच नाही तर त्यानंतरही आदित्य ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्याचं समोर आलंय. एवढंच नाही तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनीही मोदींचे हात बळकट करण्यासाठी ठाकरेंनी सोबत यावं अशी ऑफर दिली आहे. त्यामुळे महायुतीतली अस्वस्थता वाढत असताना भाजपकडून शिंदे सेनेला शह देण्यासाठी ठाकरेंना जवळ केलं जातंय का? आणि एकीकडे राज आमच्यासोबत असं म्हणणारे ठाकरे भाजपच्या आव्हानाला काय प्रतिसाद देणार याकडेच राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.